आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या नाशिक येथील अभिनव बालविकास मंदिर मखमलाबाद या शाळेत दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी वर्गात दिव्यांची छान अशी सजावट केली. शाळेचे मुख्याध्यापक PB Thackeray यांनी दिव्यांची पूजा केली व दीप अमावस्याबद्दल माहिती सांगितली. मॉन्टेसरीच्या शिक्षिका मंगला पाटील यांनी दिव्यांची छान अशी सजावट करून मुलांची पूजा केली व दिवे दाखवले व निकिता गवारे यांनी भारतीय संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळेच दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे, म्हणून लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हटले जाते, त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाजे मोनाली व आभार प्रदर्शन जया जाधव यांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.